पुढची एवढीच अजून आम्ही आंदोलन करणार नाही जर नाही भेटला तर पण आता एस पी सरांनी जे शांतपणे आम्हाला सांगितलं आहे की आपण एस सी पी तपास देऊन परत अजून याची चौकशी करू अजून विटनेस भेटते का पाहू आणि नंतर तपास करू आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत न्याय देणारी मला भूमिका दाखवली आहे जी एस पी सरांनी भेट झाल्यानंतर आज ती भेट झाल्यानंतर त्यांचा जबाब घेतला त्याच्या संदर्भात एसपी काय प्रतिक्रिया एसपी सरांनी एवढंच म्हटलं की एस पी सरांनी मला पहिलं सांगितलं होतं की त्याच्यात मला तथ्य पाहायचं आहे तरी अजून मी आहे मला राजकारण करायचं नाही माझ्या नवऱ्याच्या केस मध्ये त्यांच्या जबाब काय तथ्य आहे ते अजून जाणून घ्या आणि आरोपींना अटक करा मात्र या अगोदरही तुम्हाला पोलिस अधीक्षकांनी आश्वासन दिलेलं होतं मात्र आज नेमकी काय सविस्तर चर्चा झाली आणि आरोपी निष्पन्न खरंच झालेत का नेमकं काय सांगितलं जातं आज म्हणजे माझी आज शेवटची भूमिका होती आत्मदहन आत्मधन दहन कसं करू देतील मला तरी पण माझी शेवटची भूमिका होती आत्महत्या जीवन तरी नाही तर न्याय तरी, तरी मागायचा पण एस पी सरांनी सांगितलं आहे काही जोपर्यंत मी आहे तोपर्यंत भेटणार भेटणार म्हणजे कधीच मी ह्याच्यात गरदारी करणार नाही ना काही नाही मी योग्य पद्धतीनं न्याय करेल म्हणून मात्र आरोपी निष्पन्न झाले होते असं देखील सांगितलं गेलं होतं आणि पुन्हा परत अठरा महिन्यानंतर आरोपी निष्पन्न होत नाही आणि कुणाला अटॅक केलं जात नाही मग किती दिवस तुम्ही चक्र मारतात चक्र आता एस पी म्हणले आहेत ना आता बघू तर अजून एस पी सर अजून एस पी सरांवर विश्वास आहे आता एस पी सर एवढं म्हणजे आपल्या त्यांनी सगळी परळी शांत केलेली आहे एस पी सरांनी एवढी खतरनाक परळी असताना त्यांनी शांत केली आहे मग आपण एस पी सरांनी एवढं संवेदनशील एवढं शांतपणे सांगितलं की म्हणतात आपण तपास करू तसं तरी पण सर म्हटलं सर तुम्ही एस सी पी तपास देतात पण तुम्ही ह्याच्यातून पाठीमागा हटू नका तुम्ही स्वतः ह्याच्यात तपास करा किती दिवसात अल्टिमेटम दिले आणि आता पुढचं नेमकं तुमचं अजून पण अल्टिमेटम दिलंच नाही ते ते नवीन आहेत आणि त्यावेळेस आहे त्यांचे सीडीआर मागितले त्यांना बोलून घेऊन पण सर मध्ये कितवे अधिकारी असणार आठवे अधिकारी तपासात तुम्ही देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायला जाणार होते मुख्यमंत्र्यांची काय समोर तारीख भेटली नाही साहेबांची कधी तारीख भेटेल तोपर्यंत मला न्याय भेटत नाही तो माझा न्यायाचा लढा असंच राहणार मी अजून आंदोलन करणार अजून मी करणार जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी माझा न्यायाचा लढा पडणार नाही मात्र आता संयम कुठेतरी संपवत असत संयम तर संपलाच आहे म्हणून शेवटची भूमिका होती ना मग एवढं प्रशासन कशाला उभं राहिलं आहे की माझं दहन रोखण्यासाठी उभं राहिलं मग माझ्या नवऱ्याला न्याय देण्यासाठी एक पण नाही प्रशासन फक्त एस पी सरांवर विश्वास ठेवून आज शांत बसते एवढ्यांनी जर मिळून माझ्या नवऱ्याची केस उघड केली असती तर ह्याला आज ही वेळ आली नसती माझं आत्मदहन रोखण्याची तुमचा आक्रमक पवित्र पाहायला मिळाला होता काय ठोस आता तुम्हाला सांगितलं काय आल्याच्या नंतर त्यांनी लगेच लगेच ते ते मांग मांग हे घेतलं ते कसं मला आत्मदहन करून ते माझ्या जिवंत माणसाला माणसावर अत्याचार झाला अन्याय झालाय मोदी साहेब म्हणतात ना सिंदूर ऑपरेशन मग माझ्या सिंदूरचं काय हे मला सांगा ना माझ्या शिंदूरचं काय आहे मग मला मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे माझ्या शिंदूराचं काय करणार तुम्ही पाचभर परळीतले पाकिस्तान जे आहेत मध्ये परळीतले पण काढा ना तुम्ही आरोपी माझ्या इसगुराला पण न्याय द्या ना तुम्ही माझं एवढं आरोपी सुरू नाही नाही काहीच त्यांनी टाइम दिला नाही पण माझं जन आंदोलन चालूच राहणार आहे पोलिसांना किती दिवसाचा वेळ देत आहे पुढचं आंदोलन केलं पोलिसांना एसपी सरांना एक महिना सांगितलं आहे एक महिन्याच्या नंतर आम्ही आंदोलन करणार आहोत